मराठी सिनेमासृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. सुलभा देशपांडे यांची धाकटी बहीण हिचं निधन झालेलं आहे. मराठी, हिंदी चित्रपटामध्ये काम करून प्रेक्षकाचे मन जिंकलेली अभिनेत्री हिचं निधन झालेलं आहे. तर ती कोण आहे हे पाहण्याच्या अगोदर तुम्ही Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. म्हणजेच सिनेमा विश्वातील आणि मालिका विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर ती अभिनेत्री मराठी सिनेमासृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. सुलभा देशपांडे यांची धाकटी बहीण आणि ज्येष्ठ अभिनेत्री प्रेमा साखरदांडे यांचं मुंबईत राहत्या घरी निधन झालेलं आहे. त्यांचे वृद्धापकाळामुळे निधन झालेलं आहे. त्या वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षाच्या होत्या. प्रेमा साखरदांडे यांनी मुंबईतल्या माहीमच्या राहत्या घरी गुरुवारी रात्री दहा वाजता अखेरचा श्वास घेतला. प्रेमा यांच्या पार्थिव शरीरावर रात्री उशिरा दादरच्या शिवाजी पार्क स्मशानभूमीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात त्यांच्या मुली होत्या. दरम्यान प्रेमा साखरदांडे यांच्या निधनामुळे मराठी इंडस्ट्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांनी प्रेमा साखरदांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त केलेली आहे. प्रेमा साखरदांडे यांनी मराठी नाटक, चित्रपट, मालिका आणि जाहिरातीमध्ये काम केलेलं आहे. ऐंशी आणि नव्वदच्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्रीपैकी प्रेमा साखरदांडे यांची गणना केली जाते. बालपणापासूनच घरातच वेगवेगळ्या कलेचे वातावरण असल्यामुळे त्यांच्या घरात फिल्मी इंडस्ट्रीतील दिग्गज लोकांचे येणेजाणे होते. खरं तर प्रेमा साखरदांडे या ध्वनिमुद्रक वसंतराव कामेकर यांच्या कन्या होत्या. त्यामुळे घरामध्ये बालपणापासूनच त्यांना कलेचे घनिष्ठ संबंध आलेले होते. खरे तर प्रेमा साखरदांडे यांना दहा भावंडे होती. त्यातील काहींचे अभिनय क्षेत्रामध्ये मोठे योगदान आहे. ज्योत्स्ना कारेकर, सुलभा देशपांडे आणि आशा दंडवते या त्यांच्या बहिणी अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. मुंबईच्या शारदा सदन शाळेतून मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झालेल्या प्रेमा साखरदांडे यांनी शालेय रंगभूमी हे पुस्तक लिहिले आहे. बंधू बाप अशोक, विश्वनाथ, मुकुंद यांनी रंगभूमी, चित्रपट आणि टेलिव्हिजन सिरियल क्षेत्रात काम केलेलं आहे. भगिनी मुकुंद या गायिका आहेत. त्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये गाण्याचे कार्यक्रम केलेले आहेत. अशोक कामेकरांनी अमेरिकेत दुर्गा झाली गौरी या नाटकाचे प्रयोग केले. तसेच आविष्कार व चंद्रशालेच्या संस्थापकांपैकी एक, चंद्रशालेच्या संचालक, चले जाव चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते, शिक्षिका असे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या साखरदांडे यांनी चित्रपट, टेलिव्हिजन सिरियलमध्येही आपल्या अभिनयाचा ठसा उमटविला होता.